एकटेपणा. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आजूबाजूला बरीच माणसे असूनही तुम्हाला एकटेपणा जाणवतो. लोक तुम्हाला ओळखतात, पण तुम्हाला कोणी ओळखत नाही असे तुम्हाला वाटते. म्हणूनच तुम्ही एकटे आणि एकटे राहणे पसंत करता असंही वाटते. तुमचे मित्र, नातेवाईक त्यांच्या वाईट वागण्यावरून तुम्ही त्यांच्यासोबत चांगले राहता, कारण तुम्हाला एकटे राहण्याची भीती वाटत असते किंवा तुम्हाला त्यांची सवय झालेली असते. कारण अनेक वेळा एकटेपणा हा शब्द ऐकल्यावर अनेक विचित्र विचार येतात. समाज आणि लोक या भीतीने जगणे चुकीचे आहे. लोक बहुधा तुम्हाला समजणार नाहीत, कारण त्यांचे विचार आणि तुमचे विचार वेगळे असू शकतात. एकटेपणा देखील तुमच्यासाठी एक शक्ती बनू शकते. आरशासमोर स्वतःला समजून घेणे, स्वतःवर प्रेम करणे आणि आपल्या एकटेपणातून स्वतः परिश्रम करून यश मिळवून आयुष्याचा प्रवास करणे, आनंदी राहणे मला हे योग्य वाटते. केवळ एकटेपणातून आपल्या जीवनाचा हेतू आपण समजू शकतो. एकटे राहणे, एकटे चालणे हे जरी कठीण असले तरी ते जीवनासाठी सर्वात बेस्ट आहे. एकटेपण चांगलं असते, बस तुम्हाला ते एन्जॉय करता आलं पाहिजे. भोवताली माणसाचा कितीही गराडा असला तरी तुम्हाला एकटेपणा जाणवतो का? हा एकटेपणा अनेकांच्या आयुष्यात नकारात्मकता आणतो. आपल्या आयुष्याचे आपण शिल्पकार म्हणत यातून बाहेर पडण्याचा मार्गही आपण शोधायला हवा. एकटेपणातून बाहेर पडताना त्यात काय शिकलो आणि त्यातून बाहेर पडल्यानंतर आयुष्यात नेमका कोणता बदल करू याचा अंदाज आपल्याला नक्की येईल. आपल्यापेक्षा आपल्याला जास्त कोणी समजू शकत नाही. तुम्ही एकटा आहात असा समज अजिबात करू नका. मनातील एकटेपणाची भीती तेव्हाच गायब होते जेव्हा आपल्याला आपली क्षमता कळते. आयुष्याच्या एका वळणावर जर खूप एकटेपणा जाणवू लागला तर त्यातून बाहेर पडणे फार गरजेचे असते, नाहीतर मनात विचित्र प्रश्नांचे काहूर माजते. मनातील वाईट विचारांना काढून टाकले की त्यातून नव्या आणि चांगल्या गोष्टी करण्याचा एक उत्तम मार्ग सापडतो. एकटे राहणे कितपत योग्य आहे, याचे फायदे कोणते? आपण स्वतंत्र असतो आणि कुणाचीही कसलीही रोकटोक नसते. स्वतःला ओळखण्याची, जाणून घेण्याची संधी मिळते. स्वतःवर लक्ष केंद्रित केल्यास व्यक्तिमत्व सुधारण्यास मदत होते. एकटं राहण्याची भीती दूर होते. स्वतःवरचा विश्वास पहिलेपेक्षा जास्त वाढतो. कोणत्याही गोष्टीवर इतरांवर अवलंबून राहण्याची गरज नसते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.